जसं आता त्याचे एक सहकारी कोणीतरी सापडलेले आहे परीक्षित काही नाव आहे आणि याच्या व्यतिरिक्त पण इतर लोकांनी त्यांना मदत केली असण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे कोणाकोणाला त्यांनी मदत केली ते कुठे कुठे जेवले इनफॅक्ट माझं तर म्हणणं आहे काय काय जेवले या सगळ्या गोष्टींची सुद्धा माहिती घेणं आवश्यक आहे कारण की संपूर्ण महाराष्ट्र भावनिकदृष्ट्या व्यतीत झालेले असताना हे मात्र तिथे मजा करत फिरत होते सगळीकडे आणि अक्षरशः चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयासमोर राहिले असं म्हणतात त्यामुळे चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयाच्या समोर जर यांनी वास्तव्य केलं असेल तर चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयातल्या किंवा चंद्रपूर पोलीस स्टेशन मधल्या त्या संबंधित पोलीस स्टेशन स्टेशनमधल्या सीसीटीव्हीचं फुटेज सुद्धा कोल्हापूर पोलिसांनी मागितलं पाहिजे की त्याची रेंज किती आहे त्या सीसीटीव्ही फुटेजची त्याच्यामध्ये हे दिसतात का हे सुद्धा बघितलं पाहिजे कारण की इतक्या जवळ पोलिसांच्या राहूनही आपण फरार आहे आणि आपण कोणत्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही कारण की आपल्या मागे कोणीतरी सत्ताधीश आहे अशी भूमिका असेल तर ते चुकीचं आहे मुळात मी सुरुवातीपासून हे सांगतोय की यांची लढाई माझी लढाई किंवा आम्ही सगळेजण जे लढतो आहे कोणाची लढाई प्रशांत कोरटकर या व्यक्तीविरुद्ध नाही आहे ही प्रवृत्तीच चुकीची आहे की जी काही बोलेल कसंही बेताल वक्तव्य करेल कुणाचाही अपमान करेल आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर करेल हे महाराष्ट्रात चालणार नाही हे सांगणाऱ्यांची संख्या वाढवण्यासाठीची मुला एक सावंत यांना कोल्हापुरातलेच नाही तर महाराष्ट्रातले सगळेजण ओळखतात इथे अत्यंत संयमित पद्धतीने इतिहास सांगण्याचं काम करतात इतिहास अभ्यासक खऱ्या अर्थाने कसे असतात हे इंद्रजित सावंत यांनी सातत्यपूर्ण त्यांच्या कामातून दाखवून दिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी करणं हे शक्य नाही ते, ते व्यथित झालेले होते था था ते की ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती संभाजी महाराजांना काही बोललं जाते त्यांच्या आईबद्दल म्हणजे जिजाऊ बद्दल त्यांच्या चारित्र्याबद्दल शंका घेणारे लोक सुद्धा धडधडीतपणे ते बोलतात आणि त्यांना काहीच होत नाही यामुळे ते व्यथित झाले आणि त्यांनी ती ऑडिओ क्लिप सकाळी व्हायरल केलेली आहे कारण की इतका वेळ ते झोपू शकले नाही ते सातत्याने विचार करत राहिले की आपण आता हे काय करायचं कुठे जायचं आणि त्यांनी ती ऑडिओ क्लिप जर व्हायरल केली असेल तर आज सोशल मीडिया हे एक लोकांचं सुद्धा माध्यम आहे मा लोकांचं एक न्यायालय आहे तिथे माहिती झालं पाहिजे जे चेहरे वाईट आहेत जे चेहरे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर करत आहेत त्यांचे चेहरे समोर आले पाहिजे असं जर त्यांना वाटलं असेल तर त्याच्यामध्ये दे कोणतेही गुन्हेगारी कृत्य नाही अशा प्रकारे व्हायरल केल्यामुळे त्यांनी गुन्हा केला असं मुळीच होत नाही त्यांनी आरोपींच्या वकिलांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला की ऑफेन्स यांच्यावर रजिस्टर व्हायला पाहिजे पण जर मुळात ते बोललेच नसते तर यांचं व्यतीत होणं राहिलं नसतं त्यांनी ऑडिओ क्लिप व्हायरल करण्याचा काही प्रश्न राहिला नसता त्याच्यामुळे आपण काही बोलायचं मग दुसऱ्यावर जबाबदारी टाकायची की तुम्ही असं करायचं नाही हे अत्यंत चुकीची भूमिका ही आहे असं मला वाटतं नुसार आरोपीला अटक करायची असेल तर त्याला नोटीस दिली पाहिजे या मुद्द्यावर आरोपीचे वकील जास्त वेळ युक्तिवाद करत होते त्यांचं म्हणणं कायद्याच्या दृष्टिकोनातून इतर केसेससाठी बरोबर असू शकते पण या केसेसमध्ये ते गैरलागू स्वरूपाचा आहे कारण की जेव्हा अटक करण्यासारखा गुन्हा नसेल त्यावेळेस ची नोटीस दिली पाहिजे आणि चौकशी केली पाहिजे असं सुप्रीम कोर्टाने अर्नेश कुमारच्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे परंतु जेव्हा पोलिसांनी आता नवीन बीएनएसएस कायद्यानुसार पोलिसांनी कारण दिले पाहिजे की अटकेचे कारण काय काय तुम्हाला अटक का करतो आम्ही याच्याबद्दलचे कारण कोल्हापूर पोलिसांनी दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना केलेली अटक कोणतीही बेकायदेशीर नाही दुसरी गोष्ट त्यांनी गुन्ह्याच्या तपासामध्ये एफ आय आर दाखल झाल्यापासून कोणतंही सहकार्य केलेलं नाही त्यांच्या म्हणण्यानुसार म्हणजे आरोपींच्या म्हणण्यानुसार ते फरार नव्हते ते सतत हजर होते या कोर्टामध्ये हजर होते त्या कोर्टामध्ये हजर होते म्हणजे काय की वकिलांच्या मार्फत त्यांनी जे अर्ज केले होते याचा अर्थ आपण असा धरायचा की ते हजर होते आणि दुसरा त्यांनी एक गोष्ट सांगितली की नागपूरच्या पोलीस स्टेशनला त्यांनी अर्ज दिलेला होता की माझ्या आवाजाचे नमुने कधी घ्यायचे आहेत ते सांगा मी यायला तयार आहे आणि मग त्यांचं म्हणणं असं आहे की पोलिसांनी आम्हाला बोलवलंच नाही आता अर्ज कोणी दिला अर्ज केव्हा दिला आपल्याला काही माहिती नाही त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलू शकत नाही परंतु जो आरोपी समोर उपस्थितच नाही ज्याच्या पत्त्यावर तो नाही आणि तो कुठे आहे माहिती नाही त्याला पोलिसांनी कुठे बोलवायला जायचं जा। म्हणजे तो स्वतः मिस्टर इंडिया सारखा गायब झालेला असेल तर त्याला बोलवायचं कसं आणि मग पोलिसांवरच परत आपण खापर फोडायचं की त्यांनी आम्हाला बोलवलंच नाही आता सात दिवसाची पोलीस कोठडी मागितलेली आहे आणि माझं म्हणणं आहे की सात दिवसाची पोलीस कोठडी सुद्धा अपूर्ण आहे पण प्राथमिक पातळीवर सात दिवसाची पोलीस कोठडी पूर्णच्या पूर्ण दिली पाहिजे सगळ्या सात दिवसांची कोर्ट काय ऑर्डर करेल ते आपल्याला माहीत होईलच कारण की आवाजाचे नमुने जे घ्यायचे आहे ते अत्यंत शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून घ्यायचे असतात पाच जणांचे आवाजाचे नमुने घ्यायचे असतात नंतर आपल्या आवाजामधून जे काही वेगवेगळे गोष्टी असतात त्याच्यामध्ये स्वर आणि व्यंजन हे महत्वाचे असतात आणि आवाज बदलला जाऊ शकतो आवाज मुद्दामून वेगळा काढला जाऊ शकतो त्यामुळे आरोपीचं वेगवेगळ्या वेळेस व्हर्जन घेणं आवश्यक आहे त्यासाठी सुद्धा न्यायालयाने आज आदेश करणं आवश्यक आहे जर त्यांनी ते आज आदेश केले नाही व्हॉइस सॅम्पल घेण्याचे तर पोलिसांना व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी पुन्हा पुढच्या वेळेस अर्ज करावा लागेल सेपरेट अर्ज करावा लागेल आणि त्याचे व्हॉइस सॅम्पल घेण्याची प्रक्रिया करावी लागेल <laughs>